7 भन्नाट उपाय जे गुलाबी बोंडाळीवर नियंत्रण ठेवतात आणि कापूस शेतकऱ्याचं उत्पादन वाचवतात. उपाय नंबर 1, निंबोळी अर्काची फवारणी. फुलोरा अवस्थेत ही प्रतिबंधात्मक फवारणी करा आणि गुलाबी बोंडाळीला कापसापासून दूर ठेवा. उपाय नंबर 2, कामगंध सापळे लावा. प्रति एकर 8 ते 10 फनेल सापळे व त्यामध्ये पेक्टिनो किंवा गॉसिल्यूर पेरणीनंतर 40 दिवसांनी लावा. यात नर पतंग अडकतात आणि किडीचं जीवनचक्र थांबतं. उपाय नंबर 3, निळे प्रकाश सापळे लावा. हे नर आणि मादी दोघांनाही आकर्षित करतात आणि अडकवतात. उपाय नंबर 4, डोमकळ्या व गळालेली बोंडे नष्ट करा. गुलाबी बोंडाळीची पहिली पिढी डोमकळ्यात असते. प्रादुर्भावग्रस्त डोमकळ्या वेचून नष्ट करा. गळालेली पाती व बोंडे नष्ट करा. उपाय नंबर 5, जैविक कीटकनाशक वापरा. हंगामाच्या पहिल्या 2 महिन्यात फक्त जैविक कीटकनाशकच वापरा. रसायनाचा वापर टाळा आणि मित्र कीटकांची संख्या वाढू द्या. उपाय नंबर 6, फरदड अथवा खोडवा ठेवू नका. कपाशीची वेचणी डिसेंबर जानेवारी महिन्यात पूर्ण झाल्यावर फरदड न ठेवता पराठी काढून कुजवून त्याचं खत बनवावं. यामुळे पुढील हंगामात गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होईल. उपाय नंबर 7, रासायनिक कीटकनाशकं फक्त शेवटी वापरा. एवढं करूनही गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव वाढल्यास डिजिटल शेतीशाळेत शास्त्रज्ञांचा सल्ला घ्या आणि रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करा. तर मित्रांनो, एकत्र राहा, उपाय करा आणि हा हंगाम यशस्वी करा.